त्यानं विचारते तसं तसं सांगायचं. नाही नाही, तूच सांग. जमते.
नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण गेलो होतो घाटंजी बैलबाजार इथे आणि यात्रेच्या नंतरचा हा दुसरा बाजार आहे. मागच्या बाजारला काय आपलं जाणं झालं नाही. तर आजच्या बाजारमध्ये मी थोड्याच जोड्याचे व्हिडिओ काढलेले आहे, पण सर्व जोड्या सुंदर आहे. तर व्हिडिओ म्हणजे बघा शेवटपर्यंत. एखादी जोडी आवडली तर तिचा व्यवहार त्या कास्तकाराला फोन लावून नक्कीच करा. ठीक आहे. नाव ऐकलं बा
हो, तिथं चांगला माल आहे हो तिथं.
असं का?
चांगले जोड्याचे टाकत जाणं हो.
हां, चांगलं आहे ना गोरा.
ऊसाचे चांगले जोड्याचे टाकत जाणं.
दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दादा नाव सांगा एकदा आपलं.
अरविंद दादा चौधरी.
बरं बरं. मग हे गोरा आपलं दाता का दाताला कसं आहे?
दोन दात, चौथा काढला.
चौथा काढला का?
हो.
कामा गिमाल कसं आहे मग?
का कामात पक्का आहे.
कामाला लावलेलं आहे.
हो हो.
मग दादा याची किंमत काय सांगायची?
याची बासष्ट सांगत आहो.
बासष्ट हजार.
का करते?
बरं, एकदा नंबर सांगून द्या आपला.
शहाण्णव तेवीस त्र्याऐंशी शहाऐंशी बावन्न.
शहाण्णव तेवीस त्र्याऐंशी शहाऐंशी बावन्न. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा का दादा, दादा नाव काय म्हणलं आपलं?
नमस्कार. धनराज पुनवटकर, भारोसा.
बरं बरं. कुठून आले तुम्ही? भारोसा, तालुका जिल्हा चंद्रपूर.
हो, चंद्रपूर.
इथं खरेदीसाठी आले का?
खरेदीसाठी आलो.
बरं बरं. कसं काय बाजार घाटंजीचा?
आहे ठीक आहे ना, पण रेट थोडेसे कडक आहे.
ठीक आहे. रेट कडक आहे का?
हो, जोड्या चांगल्या आहे, बढिया.
जोड्या चांगल्या आहे ना पण? बरं बरं. ठीक आहे मग दादा, घ्या चांगली जोडी खरेदी करा.
ठीक आहे. हो हो, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. हा. हो.
तर जराशी आता हिरवं खाऊ नाही बाजू नाही ते काय तर काय आता तू पाहिलं आणि मी खाजवलं तर वर्तमान करते ना.
हां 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 हां.
त्याचे ते नवाड्या माणसाला करते ना, एक गाव हेरलं ना ते गरीब आहे बैल, तो काय विषय नाही. आता पोरं इकडे इकडे म्हणत आहे, मा म्हणत विचार आहे म्हणजे आपल्याला दोन पाहिजे. सांगा काय को आपल्या चोरीचा लपेटीचा मानाय.
दोन नंबरचा माल थोडा आहे आपला, एक नंबरचा माल आहे आपला, काहीच नाही. फोटो काढा, नाव गावल्या मा नाव अ
बापू राम राम. राम राम म्हणलं. नाव काय आपलं?
बैराम भोयर मुरली गाव.
मुरली गाव.
हो.
बरं, हे दाती मग जोडी आपली दाती कशी आहे धामणी?
दाती एक तेले उलिसा जर डाग असेल ना दातायले तर घ्यायचेच नाही, कायले बट्टा नाही.
हां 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 हां
तर थोडासा तो गरम आहे चालाले बसून आहे तो, ह्या शांत आहे खरंच, त्याच्यात बट्टा एवढाच आहे आणि ते शिंगाचा बट्टा एवढा, दुसरा काही बट्टा नाही.
हां हां बरं. असं काही असं म्हणजे काम आहे.
आकडीवर चालते, लमणीवर चालते, दोन्ही धुराले चालते, काही त्याला बट्टा नाही कोणता.
बरं, मग
जे दिसते तेवढाच त्याचा त्या शिंगाचा बट्टा आहे त्याला.
मग किंमत काय सांगायची होती त्याची?
किंमत का नाही आता पोरं नव्वद हजाराची द्यायची म्हणते बाबू.
नव्वद हजाराला द्यायची.
हो.
बरं, आणि हे पांढरी जोडी कोणाची मग?
पांढरी जोडी गोड्याचीच हो, आमचा माणूस आहे तो आता ऐंशीपर्यंत देईल.
हं, हं. हा का, ते दाती कशी आहे ती?
दाताले ते सुदेश आहे.
बरं, म्हणजे दाती आलेली आहे समजा.
दाती आले, दाती आले.
हां, कामागिमाला चांगली आहे का ती?
हो, माय माझी शेजारी आहो आम्ही, शेजारी जमिनीच्या एकमेकाच्या, असं तर काही धंदा दोन नंबरचा नाही आमचा.
हां हां बरं बरं, मग तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
मोबाईल नंबर बोल्या मालकाचा आहे का? मालकाचा नाही का बे? या बहीण मामी माकडं तर नाहीच बापू.
आमचं जमन का?
जमते ना?
अबे जमते ना, कोणाचाही जमते, काही हे गडीच हो, काहीच नाही. मी आहो नको.
सांगून द्या, सांगून द्या.
नव्वद एकवीस शहात्तर पंचेचाळीस सदतीस.
नव्वद एकवीस शहात्तर पंचेचाळीस सदतीस. म्हणजे या दोन्ही जोड्यासाठी फोन केला चालते ना?
हो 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 हो, काही करू नाही, कोणत्याही खपली तरी चालते, आम्हाला समाधान आहे.
बरं, हां हां, ठीक आहे बापू, धन्यवाद.
हो हो.
हां, राम राम मामा.
राम राम.
मामा नाव काय म्हणलं आपलं?
नामदेव पवार.
बरं, गोरे आपले दाती कसे आहे मामा?
हा, एक चार एक सहा.
चार सहा.
हो.
चार कोणता आहे? हे चार आहे नाही का?
एक चार आहे नाही, एक सहा आहे, एक चार.
हे सहा आहेत ते चार आहे. बरं मामा, मग कामाला लावले आहे का गोरे?
हा, तिथून घ्या.
कामाला लावले आहे का? कामाला चांगले चालते.
हो.
आणि काही असं मारते का बायाला लेकरायला?
नाही नाही नाही.
बरं मामा, मग किंमत काय सांगायची जोडीची?
हा, किंमत आहे दीड लाख रुपये.
किंमत दीड लाख रुपये किंमत सांगता.
हो
व्यवहारात आल्या कमी जास्त होईल.
हो.
बरं, तुमचा नंबर सांगा मामा एकदा.
अरे नंबर तर महा नाही रे महाबा.
बरं, गाव कोणतं आहे?
दत्तापूर.
दत्तापूर.
हो.
तालुका कोणता आहे? घाट घाटंजी.
काकांनी.
नंबर नाही का कोणाचा जवळचा?
हा आहे म्हणा नंबर. दर बेटा नंबर धनी.
તમારો નંબર છે ને?
धनी तारो.
द्या सांगून काय.
नंबर देऊन द्या ना का कोणाला फोन येते. ए जितू, ए जितू,
चार नंबर दे रे ये तू चार नंबर दे.
नंबर कसा?
त्र्याण्णव बावीस
त्र्याण्णव बावीस
झिरो आठ एकोणचाळीस त्र्याऐंशी.
झिरो आठ एकोणचाळीस त्र्याऐंशी. बरं ठीक आहे मामा, धन्यवाद. हां हां मामा, नाव काय म्हणलं आपलं?
धन्यवाद.
सुभाष निकोडे.
बरं बरं. गाव कोणतं आहे?
साखरा.
साखरा. मग हे मोठे बैल दाताला दाताला कसे आहे?
चार सहा.
चार सहाच आहे का? आणि कामागिमाला आहे का मग चांगले?
कामाची काही वांदाच नाही. हे का बंडीनं खत वाढलं आमच्या.
असं का? मग काही मारते का लेकराला बायाला?
बंडी अजिबात नाही.
बरं, काय किंमत सांगायची याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायची. व्यवहारात समोरासमोर आले तर होईल कमी जास्त?
होते.
समोरासमोर बसले तर होईल ना? आणि हे गोरे मामा ढवळे दाताला कसे आहे?
हे चार चार दोन.
चार दोन. कामाला लावेल आहे का ते?
कामाला सगळ्याला जुतून आहे.
शेकड्याला जुतून आहे. बरं, त्याची किंमत काय होईल मग?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, हे पलीकडची विकली का जोडी?
इथली पाच.
बरं बरं, ती विकली नाही का? मग यायची किंमत पंच्याऐंशी म्हणले.
हो.
बरं, तुमचा नंबर सांगा मग एकदा.
नंबर सांग रे निकू.
ऐंशी दहा पासष्ट एकतीस त्र्याहत्तर.
ऐंशी दहा पासष्ट एकतीस त्र्याहत्तर. गाव साखरा नाही का? बैल असं म्हणजे मारत गिरत नाही ना? बरं बरं. मामा, हे जोडी केवढ्या तिकली म्हणले?
साठ हजाराची.
साठ हजाराची. दाती कशी होती? चार चार आहे का? बरं बरं, ठीक आहे मामा. कुणाचा आला फोन तर व्यवहारात देऊन टाका बरोबर. हां, कुणाचा फोन आला तर व्यवहारात देऊन टाका म्हणलं.
हा.
युट्यूब पाठवत आव.
समोर नाही मामा.
हा? अरे तू कुठे हिंडत आहे? बरं आपण घाटाने जाऊन येऊ आता पाच दहा मिनिटं.
दादा राम राम. दादा नाव काय म्हणलं आपलं?
रवींद्र मोहरले.
बरं, गाव कोणतं आहे?
वाढू ना.
मग हे गोरे आपले दाती कसे आहेत आता?
दोन दोन.
दोन दोन दात नाही का?
हो.
कामाला लावले आहे?
कामाला कच चालू नाही.
कामाला चांगले आहे ना?
हो.
आणि मग काही मारते का लेकराला बायाला?
नाही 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 नाही.
बरं, काय किंमत सांगायची दादा याची?
एक सत्तर सांगत आहो.
एक सत्तर किंमत सांगायची.
हो का, कमी जास्त होईल जाईल.
हां, समोरासमोर आल्यावर किमतीत कमी जास्त होईल नाही का?
हो, कमी जास्त.
बरं दादा, मोबाईल नंबर आपला?
शहाण्णव एकोणनव्वद ऐंशी अठ्ठावीस चौपन्न चौपन्न.
शहाण्णव एकोणनव्वद ऐंशी अठ अठ्ठावीस चोपन्न. बरं ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
चालेल. आपली टाक जरा.
घे ना, टाक ना, ते पोहा टाकते.
हो, ठीक आहे.
कोणते आपले आहे का इथं?
नमस्कार
नो दादा, काय म्हणता, जोडे आणले का?
हा माणूस हे टाकून दे, हे टाकून दे.
बरं.
दिलीपले बोला.
हे काय टाक ना मग.
दादा मग हे गोरे कोणाचे आहे?
माझे
आपलेच आहे का? बरं दादा, हे गोरे दाती कसे आहे मग?
चार सहा.
चार सहा. हा चार आहे का?
हे हा चार.
बरं, कामा गिमाला लावले का हे?
कामाला लावून.
कामाला चांगले आहे?
हो.
काही मारती गिरती असं काय?
नाही नाही नाही, काहीच नाही.
मग याची किंमत दादा काय सांगायची?
यायची सांगत आहो एकदा.
एक लाख दहा हजार.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
मग आपल्याला नंबर खरेदीसाठी?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेसष्ट चौपन्न सत्तावीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेसष्ट चोपन्न सत्तावीस. बरं ठीक आहे दादा.
गुरुभाऊ आपल्याला घेऊन घ्या.
हे हे गोरे कोणाचे आहेत म्हणले?
हे वाढवण्याचेच आहे.
वाढवण्याचे आहे का?
हो.
हे हे कसे आहे दाताला?
हे दाताला दोन दोन.
दोन दोन. याची काय किंमत आहे सांगायची?
कच कामाला चालू नाही.
हां हां,
सांगत आहो याची ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हो.
बरं, नंबर हेच का मग आपला?
नाही. बरं ठीक आहे, नंबर हे राहिला तरी चालते.
कॉल केला चालते ना?
हो, कॉल केला चालते.
मग तुम्ही प- सांगून देसाल द्यायला.
हो हो.
कामाला चालू नाही ना?
चालू नाही, चालू चांगले चालू.
बरं ठीक आहे दादा. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा दादा, काय नाव म्हणलं आपलं?
बादल पांडे.
बरं, गाव कोणते?
वाढू ना.
वाढूनच आहे का? जोडी आपली दाती आलेली आहे.
हो.
हां, कामागिमाला कशी आहे मग?
चांगली आहे.
काही मारते का लेकराला बायाला?
नाही.
म्हणजे कामागिमाला चांगले आहे, मारत नाही, काही नाही, नाही का?
नाही.
बरं, किंमत दादा काय सांगायची याची?
साठ.
साठ हजार रुपये किंमत सांगायची.
हो.
समोरासमोर आला कमी जास्त होऊन जाईल.
हो.
आणि खरेदीसाठी मोबाईल नंबर?
शहात्तर दोनशे चाळीस सातशे एकवीस.
शहात्तर दोनशे चाळीस सातशे एकवीस.
हो.
गाव वाढवून नाही का? कामागिमाची पूर्ण खात्री द्यायला लागलं.
आडे उभं हाणून घ्या.
हां,
असं करून घ्या.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हां,
त्यानं विचारते तसं तसं सांगायचं.
तू सांगणार नाही ना, मन नाही नाही जमत.
नाही नाही, तूच सांग. जमते जमते.
काय नाही होत मामा, फक्त बोलून द्या तुम्ही, विचारतो मी.
तुम्हीच बोलून घ्या ना.
बरं, राम राम मामा.
राम राम.
मामा, काय नाव म्हणलं आपलं?
गुणवंत राजांना गोलीवार.
बरं बरं, गाव कोणतं आहे?
राजापेठ.
राजापेठ, तालुका जिल्हा?
अं, घाटंजी.
तालुका घाटंजी नाही का, जिल्हा यवतमाळ.
हो, जिल्हा यवतमाळ.
मग ही धामणीची जोडी आहे मामा, हे दाताला कशी आहे आता?
हो. सहा सहा जाती.
सहा सात दात.
हो.
आणि अं, म्हणजे कामागिमाला चांगले आहे का?
कामाला चांगलं आहे, एकदम चांगलं.
बरं, मग काही मारती गिरती का?
नाही मारत.
मग त्याची किंमत दादा काय सांगायची मामा?
याचे एकांशी सांगत आहे, कमी जास्त होऊन जाईल.
एक ऐंशी किंमत, एक ऐंशी किंमत सांगायची, म्हणजे व्यवहारात जर आलं कोणी समोरासमोर की किंमत कमी जास्त होईल नाही का?
हो. हो. हो, कमी जास्त होईल.
बरं, मग बाकी मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी?
नाही, हो, फुल गॅरंटी.
हां, आणि हे ढवळे गोरे मामा?
हे गोरे एक चाळीस सांगत आहे.
बरं, हे दाताला कसे आहे?
चार चार जाती.
चार चार दात.
हो.
आणि काही मारते गिरते का बाहेर?
हे मारत नाही, कामाला मस्त आहे.
हां हां, किंमत काय म्हणली याची एकदा?
गाडी मोठी गाडी चालते. एकशे चाळीस, एक चाळीस.
एक चाळीस नाही का?
हो.
बरं, व्यवहारात नाही बरोबर होऊन जाईल.
हो हो, कमी जास्त होऊन जाईल.
बरं मामा, मग खरेदीसाठी आपल्याला मोबाईल नंबर
हा, मोबाईल नंबर सांग रे फायदा.
आहे का? आहे का मोबाईलमध्ये?
हो.
बैल दाखवतो मागून.
ब्याण्णव झिरो नऊ.
अं, ब्याण्णव झिरो नऊ
हां.
ब्याण्णव झिरो नऊ.
एकोणनव्वद.
एकोणनव्वद
सदुसष्ट.
सदुसष्ट त्रेचाळीस.
त्रेचाळीस. हा.
बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.